नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
तळेगाव दाभाडे येथील पुरातन श्री गणपती मंदिरात ज्येष्ठ कृ चतुर्थी मंगळवार दिनांक २५ जून अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त सहस्रावर्तन महाभिषेक २१ ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात सकाळी संपन्न झाला. यावेळी सर्वत्र विपुल पर्जन्यमान प्राप्त होवो व सुख समृद्धी शांती नांदावी व सर्वांना उत्तम आरोग्य लाभो हा विधिवत संकल्प श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आला. तसेच ॐ गणगणपते नमः या मंत्रांचा यथाशक्ती जप करण्यात आला. सकाळी १० वाजता श्रींची महाआरती संपन्न होऊन आयोजित कार्यक्रमाची सांगता झाली. या निमित्ताने पंचक्रोशीतील भक्तांनी श्रींच्या दर्शनासाठी उत्स्फूर्त गर्दी केली होती. रात्री १०:३० वाजता श्रींची शेजारती संपन्न झाली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.